नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा व भगवान महादेवांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. चातुर्मास म्हणजे सण उत्सवाचा काळ होय. या संपूर्ण काळात विविध सण उत्सव असतात. चातुर्मासातील कार्तिक मासात हर हरेश्वर भेट खूप महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या विश्वाचा कारभार शंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी जातात. असे म्हटलं जातं, या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकरांची भेट होते. त्रिपुरारी पौर्णिमेचा आधीचा दिवस म्हणजे कार्तिक चतुर्दशी. ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. या दिवशी रात्री शंकरांची 1008 नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबांमध्येही ही पूजा केली जाते. महाराष्ट्राबरोबरच उज्जैन, वाराणसी या शहरांमधील मंदिरात सुद्धा हरिहर पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जाते. इतर वेळी शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. देवादिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसुक माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले असता यांच्यासह लक्ष्मी मातेची ही कृपादृष्टी लाभते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आनंद हा आपल्याला अनुभवता येतो. स्वर्ग म्हणजे तरी नेमकं काय? व स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेले विश्व आणि आपल्या विश्वातील आनंददायी क्षण म्हणजे स्वर्ग. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक. वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येतं. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, परंतु मानवाने आपल्या हाताने बरेच काही गमावले. त्यामुळे जी स्थिती निर्माण झाली तो नरक. मनुष्यासमोर चांगला आदर्श, चांगले विचार, चांगले आचार असले की तो ठरवूनही मनात वाईट विचार आणू शकत नाही. यासाठी चांगल्या कथा कहाण्यांचे पारायण केले जाते, त्यातून प्रेरणा घेतली जाते. आपण आपले क्षुल्लक काम दुसऱ्याच्या अंगावर ढकलून मोकळे होते. इथे तर 4 महिन्यांचा ओव्हर टाइम करूनही महादेवाने कुठलीही तक्रार केली नाही. आहे ना कौतुकास्पद? हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही वैकुंठ चतुर्दशी साजरी करूया. वैकुंठ चतुर्दशीच्या कथा या दिवशी ऐकल्यावरती 14,000 पापांचे कर्म दोष दूर होतात असे म्हटले जाते. तर मी तुम्हाला कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा.
एकदा नारद मुनी पृथ्वीलोक फिरून वैकुंठात जातात. तिथे विष्णुदेव त्यांच्याकडे प्रसन्न मुद्रेने बघून इथे येण्याचं कारण विचारतात. त्यावर नारद मुनी म्हणतात, हे देवा, जे भक्त तुम्हाला प्रिय असतात ते तरतात, पण सामान्य लोकांचं काय? त्यांच्यासाठी काहीतरी सोपा मार्ग सांगा. यावर विष्णुदेव सांगतात, कार्तिक शुक्ल पक्षात चतुर्दशीला जे लोक या व्रताचं पालन करेल आणि श्रद्धा भक्तीने पूजा अर्चना करेल त्यांच्यासाठी स्वर्गाची दारं खुली होतील. यानंतर श्री विष्णूने जर विजयला बोलवून कार्तिक चतुर्दशीला स्वर्गाची दारं खुली ठेवण्याचा आदेश दिला. या दिवशी जो पण विष्णुदेवाची पूजा नामस्मरण करेल त्याला वैकुंठधाम प्राप्त होईल असं विष्णूंनी सांगितलं. पौराणिक कथेनुसार एकदा श्री विष्णू महादेवाची पूजा करण्यासाठी काशीला आले होते. तिथं मनकर्णिका घाटावर अंघोळ करून त्यांनी 1000 स्वर्णकमळ फुलांनी भगवान विश्वनाथाच्या पूजनाचा संकल्प केला. अभिषेकानंतर जेव्हा ते पूजा करू लागले तर त्यांची परीक्षा घेण्यासाठी महादेवाने त्यांचं एक फूल कमी केलं. श्री विष्णूंना पूजापूर्तीसाठी 1000 फुलं व्हायची होती. एक फूल कमी असल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी विचार केला की मला कमलनयन पुंडरीकाक्ष म्हणतात, म्हणजेच माझे डोळे पण कमळा समान आहे, मग आता तेच मी अर्पण करतो. त्यांची भक्ती बघून महादेव प्रसन्न झाले. ते म्हणाले, हे विष्णू, या जगात माझा तुझ्यासारखा दुसरा भक्त कोणीही नाही. आजची ही कार्तिक शुक्ल चतुर्दशी आता वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी जो पहिले भगवान विष्णूंची पूजा करेल त्याला वैकुंठ लोक प्राप्त होईल. या वैकुंठ चतुर्दशीला शिवाने कोटी सूर्यप्रकाश असणारं सुदर्शन चक्र विष्णूंना प्रदान केला. या दिवशी स्वर्गाची दारे खुली राहतील. जो ही व्रत मनापासून करेल त्याला वैकुंठधाम प्राप्त होईल. तसेच धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण होता. तो फार वाईट वागायचा. त्याने अनेक पाप केली होती. एकदा तो गोदावरी नदीवर आंघोळीला गेला. त्या दिवशी अनेक भक्त पूजेसाठी घाटावर आलेले होते. त्यांच्यासोबत धनेश्वरही होता. ही वैकुंठ चतुर्दशी होती. या श्रद्धाळू लोकांमुळे धनेश्वरला पण पुण्य मिळालं. त्याचा मृत्यू झाल्यावर यमदेवाने त्याला नरकात टाकलं. तेव्हा श्री विष्णू तिथे आले आणि म्हणाले, याने खूप पाप केली आहेत, पण वैकुंठ चतुर्दशीला गोदावरी नदीत स्नान केलं आणि तिथं आलेल्या अनेक श्रद्धाळूंच्या पुण्याने त्याचे पण सर्व पाप नष्ट झाले आहेत. आता त्याला वैकुंठ धाम मिळेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कार्तिक पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी प्रत्येक मंदिरातून, विशेषतः शिव मंदिरातून त्रिपुरवाती लावल्या जातात. मंदिर परिसर लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघतो. अनेक ठिकाणी याला देवदिवाळी म्हणूनही संबोधलं जातं. या दिवशी फक्त शिव मंदिरच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. याच दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता अशी मान्यता आहे, म्हणून ते त्रिपुरारी या नावानेही ओळखले जाते. त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका देखील सांगितली जाते. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षाने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला.
ही तीन स्थाने त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारे असावेत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावेत. त्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर व चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत, असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता. या त्रिपुरासुरांना तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवानी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवानी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली, अशी आख्यायिका सांगितली जाते. या दिवशी शिव आणि विष्णूची भेट होते म्हणून बेल तुळस वाहून पूजा करण्याची देखील प्रथा आहे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.